विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून अभ्यासात सातत्य ठेवल्यास स्पर्धा परीक्षेत हमखास यश प्राप्त होते, असे सांगून कोणत्याही परीक्षेत अपयश आल्यास निराश होऊ नका, प्लॅन बी तयार ठेवून त्यासाठी प्रयत्न करा. प्रचंड मेहनतीने स्पर्धा परीक्षात यशस्वी होऊन आईवडिलांचे आणि राज्याचे नाव उज्ज्वल करा, असे आवाहन पुणे विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केले. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने महसूल पंधरवड्यानिमित्त युवा संवाद कार्यक्रमाअंतर्गत स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी हरीश धार्मिक, तसेच परिवीक्षाधीन IARS अक्षय नेरले व परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी विनायक पाटील आदी उपस्थित होते.